नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे खबर Lite YouTube चॅनलमध्ये. शेतकऱ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी आहे. महाराष्ट्र शासनाने अनुसूचित जमातीच्या शेतकऱ्यांसाठी सुरू केलेल्या बिरसा मुंडा कृषी क्रांती योजनेअंतर्गत आता बोरवेलसाठी पन्नास हजार रुपयांपर्यंत अनुदान मिळणार आहे. यामुळे सिंचनाच्या सुविधा वाढणार असून शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. ही योजना कोणासाठी आहे, यासाठी पात्रता आणि अर्ज करण्याची संपूर्ण प्रक्रिया जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पण तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला Subscribe करून घ्या. मित्रांनो, राज्यातील अनेक शेतकरी पाण्याच्या टंचाईमुळे त्रस्त आहेत. सिंचनासाठी मोठ्या प्रमाणात खर्च करावा लागतो. म्हणूनच सरकारने शेतकऱ्यांसाठी शेततळ्यांसाठी प्लास्टिक पन्नी, सूक्ष्म सिंचन, पीव्हीसी पाईपसाठी अनुदान देण्याची योजना आणली होती. आता त्यामध्ये बोरवेलसाठी पन्नास हजार रुपयांचे अनुदान हे मिळणार आहे. यामुळे शेतकऱ्यांना पाणी मिळवणे सोपे होईल आणि उत्पादनामध्ये वाढ होईल. या योजनेसाठी अर्ज करायचा असल्यास काही अटी आणि शर्ती आहेत, जसे की अर्जदार हा महाराष्ट्रातील रहिवासी असावा, तो अनुसूचित जमातीतील शेतकरी असावा, त्याच्याकडे स्वतःच्या जातीचा प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे. अर्जदाराचे वार्षिक उत्पन्न हे एक पॉईंट पाच लाख रुपयांच्या आत असावे. किमान झिरो पॉईंट चाळीस हेक्टर जमीन त्याच्या नावावर असणे बंधनकारक आहे. अर्जासाठी सातबारा आणि आठ अ उतारा आवश्यक आहे. जर तुम्ही या सर्व अटींमध्ये बसत असाल तर तुम्ही या योजनेसाठी अर्ज करू शकता. मित्रांनो, अर्ज करताना तुम्हाला काही महत्त्वाची कागदपत्रे आवश्यक आहे, जसे की आधार कार्ड, जातीचा दाखला, उत्पन्न प्रमाणपत्र, सातबारा आणि आठ उतारा, बी पी एल कार्ड, दारिद्र्य रेषेखालील प्रमाणपत्र, शंभर रुपयांच्या स्टॅम्प पेपरवर प्रतिज्ञापत्र, संबंधित क्षेत्रातील गट विकास अधिकाऱ्याचे शिफारसपत्र, ग्रामसभेचा ठराव, बोरवेलसाठी जागेचा फोटो, पाणी उपलब्धतेचा दाखला आणि पाचशे फूट अंतरावर कोणतीही विहीर नसल्याचा दाखला. ही कागदपत्रे अर्ज मंजूर झाल्यानंतर संबंधित विभागाकडे सादर करावी लागतात. अर्ज प्रक्रिया ही पूर्णपणे ऑनलाईन आहे. त्यासाठी तुम्हाला महाराष्ट्र शासनाच्या महाडीबीटी पोर्टलवर अर्ज करावा लागेल. त्यासाठी तुम्हाला महाडीबीटीच्या अधिकृत वेबसाईटवर जायचं आहे. शेतकरी योजना हा पर्याय निवडायचा आहे. birsa Munda Krushi Kranti Yojana या ऑप्शनवर सिलेक्ट करायचं आहे. सर्व आवश्यक माहिती भरून कागदपत्रे अपलोड करून द्यायची आहे. अर्ज सबमिट करायचा आणि तुमच्या जवळच्या सी एस सी केंद्रावर किंवा कृषी सहाय्यकांशी संपर्क साधायचा.
अर्ज मंजूर झाल्यानंतर लाभार्थ्यांना थेट आर्थिक सहाय्य दिले जाईल. तर शेतकरी मित्रांनो, ही संधी सोडू नका. जर तुम्ही पात्र असाल तर लवकरात लवकर अर्ज करा आणि पन्नास हजार रुपयांपर्यंतच्या अनुदानाचा लाभ घ्या. हा व्हिडिओ शेअर करा जेणेकरून जास्तीत जास्त शेतकऱ्यांना याचा फायदा मिळेल. अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी चॅनलला Subscribe करा आणि बेल आयकॉन दाबा. लवकरच भेटूयात नवीन माहिती आणि योजनांसह. धन्यवाद.